सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण लीळाचरित्र गहाळ झाले ते ठिकाण पाहत आहोत. खालेशाच्या धाडीत माईंभट्ट लिखित लीळाचरित्राची मूळ पोथी चोरांनी हिसकावून घेतली तो हा परिसर आहे. हा परिसर सध्या देगाव तालुका पेठ जिल्हा नाशिकच्या हद्दीत आहे. ही माहिती सद्भक्त श्री मोहन पांडुरंग गायकवाड व त्यांचे सुपुत्र रोशन गायकवाड राहणार ननाशी यांनी दिली. खालेशेच्या धाडीत माईंभट्ट लिखित लीळाचरित्राची मूळ पोथी गहाळ झाली त्यावेळेस सुलतानाने आक्रमण केलेले होते. त्यावेळी राजकभीने कवीश्वर भास कोकणामध्ये गेले. सर्व परमार्ग सोबत होता. मार्गी जात असताना चोर मागे लागले. समस्त गुरुकुळ नागविले. पोथीची झोळी परसराम बासांच्या जवळ होती. त्यावेळी त्यांनी एक एक पुस्तक काढले व ते भुईवरी तणात गाळिले, म्हणजे माळरानावरच्या गवतामध्ये, गवताळ प्रदेशामध्ये ते टाकले. एरअवघी पुस्तके टाकली, पण त्या झोळीमध्ये लीळाचरित्राची लीळाचरित्राच्या प्रकरणाची मूळ पोथी, स्थानपोथी व इतर काही पोथ्या होत्या. त्यावेळी चोरांनी ती झोळी हिसकावून घेतली. ते हे ठिकाण आहे. त्या झोळीमध्ये हे माईंभट्ट लिखित लीळाचरित्राची मूळ पोथी व इतर काही पोथ्या या गहाळ झाल्या. त्या परत काही सापडल्या नाहीत. हा परिसर आपल्या परमार्गासंबंधित घडलेल्या घटनेचे हे ठिकाण आहे. ह्या ठिकाणाची माहिती या परिसरात असणाऱ्या ननाशी गावचे रहिवासी सद्भक्त श्री मोहन पांडुरंग गायकवाड व त्यांचे सुपुत्र रोशन गायकवाड यांनी आम्हाला दिली व ते ठिकाण दाखविले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
आणि तिला कोणी करीना.